अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
बाळासाहेब ठाकरेंनी ज्या दगडाला शेंदूर फासला त्या 30 वर्ष राजकारणात असलेल्या सदा सरवणकर यांचा माज उतरवायचा होता, तो माज उतरवला. मागचा हिशोब चुकता झाला. गद्दारीचा शाप शिवसैनिकांनी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी पुसून टाकला असं मत नवनिर्वाचित उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे आमदार महेश सावंत यांनी व्यक्त केलं. तसंच कोकणची जबाबदारी उद्धव ठाकरेंनी दिली तर स्वीकारेनच, नाही दिली तरी इथल्या शिवसैनिकांना ताकद देईन असा विश्वास सावंत यांनी व्यक्त केला आहे.
त्यांचा सुरुवातीला त्यांचाच मेळ नव्हता, कधी घ्यायचं काय घ्यायचं. आणि आमच्या देवाची यात्रा होती घोडेमुखाची, आणि ती यात्रा मी सहसा चुकवत नाही. आणि माझी आई हॉस्पिटलला मागे होती, त्यावेळी सुद्धा मी तब्येत व्यवस्थित झाल्यावरती आईला बोललो, रात्री 2:30-3 वाजता निघालो, दर्शन घेतलं आणि तसंच निघालो. त्यामुळे माझी पूर्ण श्रद्धा माझ्या घोडेमुखावरती आहे, म्हणून ती यात्रा मी पहिली. आणि 2 दिवस शपथविधी आहे, आज आणि उद्या, तर उद्याच्या शपथविधीला मी जाणार.
शपथविधीवर आता दाखवत आहेत की त्यांनी महाविकास आघाडीच्या सर्वांनी विरोध केलाय, म्हणजे नाही घेणार म्हणून सांगितलं तिथे.
निषेध केलाय, निषेध केलाय.
मी तर काय आता
आज घेणार नाही, उद्या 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 घेणार, उद्या घेणार.
उद्या घेणार आहे. आजच्या पहिल्या दिवशी नाही, पण उद्या घेणार आहे.
ते सोलापूर जिल्ह्यातल्या एका गट
उद्या आमची सकाळी मीटिंग आहे आदित्य साहेबांबरोबर 10 वाजता, 10, 10:30 वाजता, आणि त्यानंतर मग पुढे जाऊ. मग मी पण काय टचमध्ये नाही त्यांच्या गावी आल्यामुळे.
तुम्ही एक माहीममधनं अमित ठाकरेंना पराभूत करून निवडून आला. तुम्हाला एक जायंट किलर म्हणून सगळीकडे संबोधलं जातं. एक मोठ्या नेत्याच्या मुलाचा पराभव केला. कसं वाटतं तुम्हाला या सगळ्या ही अशी चर्चा होत असताना?
नाही, एक मनात एक ईर्ष्या होती. बाळासाहेबांनी ज्या दगडाला शेंदूर फासलेला सदा सरवणकर गेले 30 वर्ष राजकारणात आहे, त्याला कुठेतरी पाणी पाजायचं होतं आणि त्याचा माज उतरवायचा होता. आणि तो माज आम्हाला कुठल्याही परिस्थितीत उतरवायचाच होता. तो माज आम्हाला म्हणजे मी त्याच्या मुलाच्या विरुद्धात सुद्धा अपक्ष लढलेलो, तेव्हा सुद्धा 175 मतांनी पडलेलो. तेव्हा ते शिवसेनेच्या सीटवर होते आणि मी अपक्ष होतो, परंतु तो हिसाब पूर्ण शिल्लक होता. आणि आज मी भाग्यवान समजतो की सदा सरवणकर प्रतिस्पर्धी माझ्या समोर आल्यानंतर सुद्धा त्यांनी मध्ये फायरिंग सुद्धा माझ्यावरती केलेली गणपतीला 2 वर्षापूर्वी. परंतु बाळासाहेबांना आम्ही वचन दिलेलं आहे, कुठल्याही परिस्थितीत या माहीम आणि दादरवरती आम्ही भगवा फडकवणार म्हणजे फडकवणार. आणि तो दिवस आणि ती दिवसाची आम्ही वाट बघत होतो. आणि त्या सदा सरवणकर जो गद्दारीचा शाप, ज्या माहीममध्ये देवस्थान एवढी आहे, सिद्धिविनायक आहे, प्रभादेवी माता आहे, चर्च आहे, मखदूम बाबाचा दर्जा हे सगळ्या जाती धर्माचे देवस्थान आहे, तिथे गद्दारीचा एक दोनदा शाप होता. तो शाप आम्ही आमच्या सर्व शिवसैनिक महाविकास आघाडीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून पुसून टाकला. त्यामुळे आणि राज ठाकरेचं आव्हान आम्ही समजलंच ना, आम्हाला माहित होतं राज ठाकरे 30 आणि 32च्या पुढे जाणार नाही हजाराच्या, हे आम्हाला पहिल्यापासून माहिती.
मुंबई तुमचे उद्धव सेने शिवसेनेचे एक बालेकिल्ला म्हटलं जातं, यावेळी कमी जागा निवडून आल्या, भविष्यात महानगरपालिका होऊ घातलेली आहे, तुम्ही कसं बघता या सगळ्याकडे?
आता माझ्या विभाग, मला तर 3 विभाग दिलेले आहे, माहीम दिले आहे, वडाळा आणि धारावी. तर माझ्या अंडर 17 नगरसेवक आहेत. तर आता सोमवारपासून, आता मध्ये माझ्या तब्येतीमुळे मला एक 8, 10-12 दिवस माझे फुकट गेले. तर आता सोमवारपासून आम्ही महानगरपालिकेच्या तयारीला लागणार आणि माहीममधले 6 सीट आहेत, 6च्या 7 आणणार, धारावीमध्ये 7 आहेत, 7मधले 5 तरी निवडून आणायचा प्रयत्न करणार. 4 तर आमचे नगरसेवक आहेत तिथे, एक वाढवणार, आणि वडाळ्यामध्ये 2 आहेत तिथे 2चे 3 करण्याचा प्रयत्न करणार. जास्तीत जास्त कसे आणू त्याच्यावरती आता विचार विनिमय आणि त्याच्या प्रमाणे बांधणी आता चालू करणार आम्ही.
एक शेवटचा प्रश्न की मुंबईमध्ये जी आपलं शिवसेना, काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी यांच्याबरोबर कुठेतरी आघाडी न करण्याचा कार्यकर्त्यांचा म्हणजे उद्धव ठाकरेंकडे ते बोललेत की आघाडी नको, आपण स्वतंत्र लढूया. तुम्ही एक तिथले प्रमुख आमदार आहात, तुम्हाला काय वाटतं, खरोखरच आघाडी केली पाहिजे की स्वबळावर लढलं पाहिजे?
नाही नाही, आघाडी हा विषय वरच्या लेवलचा आहे, परंतु महानगरपालिकेला मला वाटत नाही आघाडी आणि होईलच, कारण आतापर्यंत महानगरपालिका हे सेपरेट लढले जो तो. त्यामुळे भविष्य, कारण प्रत्येक कार्यकर्त्याला कुठेतरी एक इच्छा असते, मग जशी मला होती कॉर्पोरेटर बनायची, कारण मी पण किती तरी वर्ष संघटनेत काम करतो, तशी माझ्यासारखे असंख्य कार्यकर्ते आहेत जे कंटिन्यू काम करत असतात, फक्त काम आणि काम. आज म्हटलं तरी काम करायचं म्हटलं पैसा पाहिजे, ते स्वतःचा पैसा जमा करून खर्च करत असतात. त्यांना कॉर्पोरेशन एक माध्यम असतो की जिथे जास्तीत जास्त निवडणुकीला उभे राहू शकतात कॅन्डिडेट, उमेदवार. मग त्या ठिकाणी आघाडी झाली नाही तरी आम्ही स्वबळावरती लढू मुंबईमध्ये.
तुम्ही म्हटलं की माहीममधले जो शाप होता गद्दारीचा तो धुवून काढला आणि जे गद्दार होते इतर 40 जण होते माहीममध्ये, ज्या बाळासाहेबांनी माहीमचं एक वेगळा पहिला उमेदवार दिला होता आणि आमदार निवडून आणला शिवसेनेचा, त्या माहीममध्ये तुम्ही शाप धुवून काढला. परंतु महाराष्ट्रामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे आमदार हाताच्या बोटावर मोजण्याएवढे झाले, त्याकडे तुम्ही कसं पाहता का तुमच्या पक्षाने कसं पाहिलं?
नाही नाही, ते त्याचं तर दुःख आम्हाला आहे की एवढ्या मोठ्या लाटेमध्ये आम्ही पण विचार करतो की कमी का आमदार आले, कारण खासदारकी 6 महिन्यापूर्वी झालेली, त्यावेळी जर तुम्ही बघाल तर सगळीकडे चांगला जोर होता, परंतु आता काय EVM machine किंवा लाडकी बहीण याचा फरक पडला असेल किंवा पैशाचा, आज माझ्या इथे सुद्धा पैशाचा पाऊस खूप पडला, तसा पैशाचा पाऊस सुद्धा सगळीकडे पडला असणार.
नाही, पण लोकांना महाविकास आघाडी हवी होती असं एकंदरीत वाटत होतं. तुम्ही चित्र निर्माण केलं होतं, उद्धव साहेबांनी असतील, शरद पवार साहेबांनी असतील किंवा काँग्रेसच्या माध्यमातून, परंतु लोकांना हे का रुचलं नाही? तो म्हणतात पैशाचं बस, लोकांना का रुचलं नाही की रस्त्यात खड्डे आहेत, कडधान्यांचे भाव वाढले, पेट्रोलचे भाव वाढले, याच्यावर अनालिसिस झाला का क्या तुमच्या एकंदरीत पक्षामध्ये?
नाही, तुम्ही एक
का वाटलं नाही लोकांना असं का, किंवा तुम्हाला आघाडीला का द्यावं असं वाटलं नाही?
नाही नाही तुम्ही एक बघितलं ना, पोस्टलला बहुतेक ठिकाणी आमचे कॅन्डिडेट पुढे होते, पण ज्यावेळी EVM चालू झाला, पोस्टल हे मॅन्युअल केलेलं असतं, त्यामुळे तिथे आपण पुढे होतो. म्हणजे EVMला तुम्ही बघाल तर प्रत्येक ठिकाणी आपण पाठीपाठी आलो. आता हे EVM का आपण बनवतो, कोणतरी बनवतं, गव्हर्नमेंटवाले बनवतात, त्यात काही करू शकतात, शेवटी मशीन आहे ते, त्यावर आपण काय बोलू शकत नाही. परंतु
पण आत्ता सत्ताधारी म्हणतात लोकसभेला EVM मध्ये तुम्हाला घवघवीत यश मिळालं, त्यावेळी EVM बदललं नव्हतं, तुम्ही निवडून आलात या EVM मध्ये, विजयी झाला की विरोधकांना EVM आठवत नाही आणि निवडून नाही आलो पराभूत झाला की EVM आठवतं, हे कसं काय? म्हणजे EVM
शेवटी बघा काय युद्ध आहे आणि उद्धव साहेबांनी युद्ध स्वीकारला की आम्ही हार आमची झाली हे स्वीकारलं. आम्ही काय साहेब लढणार आहेत, काय शांत बसणार नाही. मुंबई महानगरपालिका आहे, तिथे यश मिळवल्यानंतर आणि मुंबईत महानगरपालिकेत यश मिळवलं म्हणजे महाराष्ट्रात यश मिळवल्यासारखं आहे. राणेंचे सुद्धा दिवस मध्ये खराब होते. राजकारणात कधी कोणाचा दिवस कधी चांगले होतील, कधी वाईट होतील हे कोण सांगू शकत नाही. राजकारणात कोणाला यश आणि पराजय म्हणजे बोलतात ना, यश मिळाल्यानंतर उन्माद होऊ नये, त्या पद्धतीने आम्ही आमची सुरुवात तेली साहेब आहेत किंवा आमचे रुपेश आहेत त्यांच्याबरोबर हे करून आम्ही चालू करणार, कामं परत चालू करणार. शेवटी शिवसेना ही शून्यातनंच निर्माण झालेली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.